प्रपोज केलं होतं, ते आहे सगळं आमच्याकडं. त्यांनी प्रपोज केल्यानंतर सगळं सांगितलं, मॅडम असं नाही, म्हणजे रिलेशन आपलं हे आहे, आम्ही क्लोज मानतो, असं नाही, असं माझ्या मनात काय नाही. त्यांनी स्पष्ट त्याची बाजू मांडली होती. ती कसं काय मग म्हणजे फॅमिलीत मिक्स झाली काय, तो इग्नोर करतो तरी का गेली, असं फोटो काढलं तर. जर एखादा मुलगा एका मुलीला जर मानसिक त्रास देतोय, ती मुलगी त्यापासून लांब जाईल का त्या मुलाच्या पाठीमागे जाईल? मला एवढंच विचारायचं सगळ्यांना. आणि तिने काही लिहून द्या हातावरती, आमच्याकडे कृपया आम्ही सिद्ध करणार आहे माझा भाऊ निर्दोष आहे म्हणून.
डॉक्टर मॅडमने माझ्या भावाला मेसेजवर प्रपोज केलं होतं, पण डॉक्टर तरुणी मृत्यू प्रकरणात आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीचे मोठे दावे, प्रकरणाला धक्कादायक वळण. साताराच्या फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर Sampada Munde या तरुणीने तळहातावर सुसाईड नोट लिहत जीवन संपवलं आणि अख्खा महाराष्ट्र हादरला. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याने माझा 4 वेळा बलात्कार केला तर prashant bankar याने मला मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचा आरोप डॉक्टर तरुणीने केला होता. या प्रकरणात पहाटे 4 वाजता प्रशांत बनकरला पुण्यातून सातारा ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत बनकरच्या पोलिसांनी मुसक्या जरी आवळल्या असल्या तरी त्याच्या कुटुंबाकडून आता धक्कादायक आरोप करण्यात येत आहेत. प्रशांत बनकरच्या बहिणीने माध्यमांसमोर प्रतिक्रिया देत तिचा भाऊ निर्दोष असल्याचं सांगितलंय, त्याचबरोबर काही धक्कादायक आरोपही केलेत. Sampada Munde ही प्रशांत बनकरच्या घरी भाड्याने राहायची. डॉक्टरने माझ्या भावाला मेसेजवर प्रपोज केलं होतं, तो नाही म्हणाला तरी ती त्याच्या मागे लागली होती, असा गंभीर आरोप प्रशांत बनकरच्या बहिणीने केलाय.
त्यांच्याशी बहीण भाऊ ह्या नात्यासारखं रिलेशन आहे. म्हणजे माझ्या आई वडिलांनी, आम्ही कोण नसतो, आपल्या मुली ती एकटी मुलगी राहते. माझ्या आईने आणि वडिलांनी तिला मुलीसारखंही केलं, तिला सोडायला जायचं आणायचं सगळं केलेलं आहे. आणि आमचं रिलेशन एवढं क्लोज होतं. आणि मेन म्हणजे भैया आहे ना जास्त क्लोज, म्हणजे त्यांच्यात रिलेशन, कारण तो कधीतरी येत होता, तो मुंबईला होता तेव्हा पण, पुण्याला होता पण तेव्हा पण, पण त्याच्याकडे त्यांचा नंबर वगैरे असं ह्या वर्षात काय, उलट आमच्याकडे होता, पण त्यांचं जास्त आला तरी तो सॅटर्डेचं संडे जायचं, जास्त कॉन्टॅक्ट नव्हतं. पण तो मागच्या मंथमध्ये 8-10 दिवस तो तब्येत ठीक नव्हती, त्यावेळेस तो इथं आला होता. मला वाटतं 8 दिवस राहिला होता. त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट पण म्हणजे त्यांनीच दिली होती. तेव्हा त्यांची जरा ओळख झाली. ओळख झाल्यानंतर ना मग तो इथं थांबला, बरा झाल्यानंतर तो पुण्याला गेला. पुण्याला गेल्यानंतर ना मग त्यांनी तिला असं विचारलं, लग्नाबद्दल प्रपोज केलं होतं, ते आहे सगळं आमच्याकडं. त्यांनी प्रपोज केल्यानंतर सगळं सांगितलं, मॅडम असं नाही, म्हणजे रिलेशन आपलं हे आहे, आम्ही क्लोज मानतो, असं नाही, असं माझ्या मनात काय नाही. त्यांनी स्पष्ट त्याची बाजू मांडली होती. त्यानंतर त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतं.
म्हणजे प्रपोज केल्यानंतर नाही म्हणल्यानंतर कॉन्टॅक्ट नव्हता अजिबात. मग मला एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेस माझा भाऊ जर तिला मानसिक छळ करत होता तर मग ती आई वडिलांना तर सांगतच मुलगी म्हणलं ठीक आहे, नाही सांगितलं तर ती एवढी क्लोजली नसती ना. आणि शेवट म्हणजे लक्ष्मीपूजन दिवसापर्यंत जर एखादी म्हणजे मी मुलगी, मला जर ह्या घरातला मुलगा टॉर्चर करतोय, ती डॉक्टर आहे असं बी नाही, आपल्यापेक्षा ती डॉक्टर आहे, तिला जरा तरी नॉलेज होतं ना की कसं काय मग म्हणजे फॅमिली मिक्स झाली काय, तो इग्नोर करत होता तरी का गेली असं फोटो काढलं तर. जर एखादा मुलगा एका मुलीला जर मानसिक त्रास देतोय, ती मुलगी त्यापासून लांब जाईल का त्या मुलाच्या पाठीमागे जाईल? मला एवढंच विचारायचं सगळ्यांना की मग जर तुम्ही म्हणताय ना मानसिक छळ केला आणि तिने काही लिहून द्या हातावरती, आमच्याकडे प्रूफ आहे, आम्ही सिद्ध करणार आहे माझा भाऊ निर्दोष आहे म्हणून. कारण जर माझ्या भावाने मानसिक छळ केला असता तर ती स्वतःहून आली असती का इथं, आणि आम्ही सगळी होतो की बाबा असे फोटो काढले तसे फोटो काढले असते का मेन म्हणजे आमच्या फॅमिली बरोबर आमची इन्व्हॉल्व झाली असती का दिवाळी दिवशी. आणि तिने दुसऱ्या दिवशी सकाळी पण खूप टॉर्चर केलं, तर इथून त्याचा फ्रेंड आजारी म्हणून गेला तर तो कंटिन्यू तिला म्हणजे कॉल करत होता, ती त्याला कॉल करत होती. तो म्हणाला म्हणजे तुम्ही मला एवढे कॉल करताय, मी गाडी चालवतोय, तुम्ही मला खूप म्हणजे ती म्हणली तुम्हाला माझी काळजीच नाही, मी माझे एवढे प्रॉब्लेम सांगते. तो तिला एवढं सुद्धा म्हणाला की मॅडम तुमचे प्रॉब्लेम आहे ठीक आहे, मी आता बाहेर आहे, आपण घरी आलो ना आई नाना आपण म्हणजे तुमचं जे टेन्शन आहे ते सांगा. नाही नाही, मग ती असं खूप मेंटली टॉर्चर करायला सारखे सारखे कॉल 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 करत होते. एवढी डिटेल आता माहित नाही मला, पण ते सगळे आम्ही दिलेले, ते तुम्हाला माहिती होईल नंतर ना.
त्यामुळे प्रशांत बनकरच्या बहिणीने केलेल्या या धक्कादायक आरोपांनंतर या प्रकरणाला आता एक वेगळंच वळण आलंय. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याचा शोध पोलीस घेतायत, त्याचं निलंबन करण्यात आलंय. अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा या प्रकरणावरून संताप व्यक्त केलाय. Sampada Munde मूळची बीडची असल्यामुळे बीडमधील नेत्यांनी सुद्धा या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा अशी मागणी केली आहे. या प्रकरणात SIT स्थापन करण्याची मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. तर धनंजय मुंडेंनी देखील त्यांची संतप्त प्रतिक्रिया या प्रकरणानंतर दिली आहे. ती मुंडे आहे व बीडची आहे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र SIT नेमून चौकशी करण्यात यावी अशी मागणी धनंजय मुंडेंनी केली आहे. राजकीय नेते Sampada Munde हिच्या मदतीसाठी पुढे सरसावले असले तरी आता आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीने केलेल्या आरोपांनंतर या सगळ्या प्रकरणाचे पडसाद पुढे कसे उमटतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.